जिमीचे फॅब्रिकमध्ये अशा प्रकारची पार्टीवेअरची साडी मार्केटमध्ये धूम मचवत आहे. हे पर्ल्स वर्क दिलेलं आहे, स्टोन वर्क आहे, याच्यामध्ये तुम्हाला जरकनचं काम दिसतोय. टोटली आपल्याला पूर्ण साडीमध्ये जो तुम्हाला अशा बॉर्डरचा कॉन्सेप्ट मिळणार आहे, तुम्हाला ब्लॅक कलरचा कॉम्बिनेशनचा जो आहे तुम्हाला सिरोस्की डायमंड सोबत एक मोठापणे तुम्हाला एक रेग्युलर किती ब्युटिफुल याच्यावरती डिझाईन कॉन्सेप्ट दिलेला आहे. आपल्या इथे पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे जो तो कलेक्शन मिळतो, तीही अगदी रिझनेबल प्राइसेसमध्ये. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? मी आपली कनक, परत एकदा आपलं स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. आजची व्हरायटी मिळणार आहे खूपच सुंदर व्हरायटी आहे. जसं की मित्रांनो, जर तुम्ही यंगस्टर्स आहात असाल, तुम्ही जर इंस्टाग्राम यूज करत असाल, फेसबुक यूज करत असाल, तर आता सध्याला तुम्ही पाहता ना की एक बिझनेस आता जो एक फंड आलेला आहे ना आपला, तो डायरेक्ट आता सोशल मीडियावरती आलेला आहे, हो की नाही? तर सोशल मीडियावरती कसं आहे, रिटेल एक सिंगल पीस विकायचं कसं आहे, फोटोज वगैरे टाक काढतात, नाहीतर एक छोटासा रील बनवतात आणि शेअर करतात, प्राईस वगैरे घालतात, हॅशटॅग वगैरे लावतात आणि तिकडनं एक बिझनेसचा जो आहे सुरुवात होतो. पण आता सध्याला पार्टीवेअर साडींमध्ये भरपूर आता इंस्टाग्राममध्ये एवढा धमाळ मचवलेला आहे ना, तर तशा प्रकारचे कलेक्शन कुठून येतात? ते डायरेक्ट येतात फॅक्टरीकडून. असं म्हणत नाही की आपल्या अजमेरा फॅशनकडूनच येतात, वेगवेगळ्या फॅक्टरी सुद्धा असेल, पण आपल्या अजमेरा फॅशनमध्ये जो आपला एक रिअल मॅन्युफॅक्चर असल्या कारणाने एक स्वस्त रेटमध्ये रिजनेबल प्राइसेसमध्ये आम्ही कलेक्शन जो आहे अशा काही लोकांना आम्ही सेल करतो, जे एक स्वतःचं रिटेल चालवतात, एक होलसेलर्स आहेत किंवा फ्रँचायसी घेऊन आपला बिझनेस करतायत. तर त्यांच्यासाठी मी एक अजून एक आपल्याला एक नवीन कलेक्शन आणलेले आहे, जे एक नवीन सुरुवात करायचा विचार करताय बिझनेसमध्ये, तर विचार करते पार्टीवेअरचा कलेक्शन जो तुम्हाला रिजनेबल प्राइसेसमध्ये भेटेल. बाहेर मार्केटमध्ये तुम्ही बघितलं असेल की दोन हजार प्लस, तीन हजार प्लस, चार हजार किंवा पाच हजार प्लस जो आपल्याला एक अशा प्रकारचे हेवी हेवी साड्या, हँडवर्कच्या साड्या, पार्टीवेअरच्या साड्या आपल्याला मिळतात. पण आपल्या इथे पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे जो तो कलेक्शन मिळतो, तीही अगदी रिजनेबल प्राइसेसमध्ये. तर चला आपण काय करूयात, वन बाय वन कलेक्शन पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला नक्कीच कलेक्शन आवडणारी आहे, तर तुम्ही पाहू शकता. आता मी आपल्यासाठी आणलेले आहे जिमीचू फॅब्रिकमध्ये एक अमेझिंग कलेक्शन. आता सध्याला तुम्ही ऐकलेलेच असेल ना की मित्रांनो, जिमीचू फॅब्रिकमध्ये अशा प्रकारची पार्टीवेअरची साडी मार्केटमध्ये धूम मचवत आहे. पण जर तुम्ही विचार करते की पार्टीवेअर साडींमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे कलेक्शन्स हवे जे अगदी रिजनेबल प्राइसेसमध्ये तुम्हाला कलेक्शन पाहिजे, तर तुम्ही पाहू शकता टोटली जो आपल्याला हँडवर्कचं कॉन्सेप्टचं काम दिलेलं आहे. सोबत तुम्ही पाहू शकता मिरर आपल्याला छोटा छोटा आपल्याला जो तो स्टोन स्टोन वर्क दिलेला आहे, सोबत आपल्याला पर्ल्स वर्क आपल्याला दिलेला आहे. सोबत व्हरायटीची मी गोष्ट करू तर रिअल मिरर वर्कचा कॉन्सेप्ट आपल्याला दिलेला आहे. तर मित्रांनो, हँडवर्कच्या कॉन्सेप्टमध्ये आपल्याकडे डिझायनर जो आहे ते डिफरंट डिफरंट टाईपचा डिझायनर पीसेस अवेलेबल आहे आणि ब्लाऊज पीसमध्येही जो आहे तुम्हाला हँडवर्कचा टचअप आपल्याला मिळणार आहे. टोटल पार्टीवेअरचा लुक तुम्हाला नक्कीच भेटेल. आणि सगळ्या कलेक्शन माहिती नाही मित्रांनो की आपल्याला बंच वाईजच घ्यावं लागेल, तर ह्याच्यामध्ये किती कलर्स येतील आणि काय कलर, ह्याची प्राइजेस वगैरे काय आहे हे माहिती घेण्यासाठी तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. माहिती तुम्हाला पुरेपूर जो आहे तो आपल्याला घरी बसल्या ठिकाणी भेटून जाईल. नेक्स्ट कलेक्शन मी अजून एक आणलेली आहे, तुम्ही हे पाहू शकता. हे सुद्धा खूप सुंदर मटेरियल आहे. शिफॉनच्या मटेरियलमध्ये हे कॉन्सेप्टमध्ये जो आपल्याला हँडवर्कच्या डिझायनर पीसमध्ये तुम्हाला ही व्हरायटी भेटणार आहे. हे फक्त सॅम्पल पीस आहेत बरं का मित्रांनो, हे जे मी तुम्हाला दाखवते ना फक्त आणि फक्त सॅम्पल पीसेस आहे. ह्याच्यावरतीही तुम्ही अजून क्रिएटिव्हिटी करू शकता. जर तुमचं बुटीक असेल तर तुम्ही पाहू शकता हे पर्ल्स वर्क दिलेलं आहे, स्टोन वर्क आहे, याच्यामध्ये तुम्हाला जरकनचं काम दिसतोय. टोटली आपल्याला पूर्ण साडीमध्ये जो तुम्हाला अशा बॉर्डरचा कॉन्सेप्ट मिळणार आहे, ते पूर्ण साडीमध्ये बॉर्डरचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. हँडवर्कची साडी बाहेर मार्केटमध्ये किती महागडी असते तुम्हाला माहीतच असेल ना मित्रांनो, की किती महाग विकलं जातं बाहेरील मार्केटमध्ये. जर तुम्ही विचार करताय बिझनेस करण्यासाठी आणि बिझनेसमध्ये रिझनेबल प्राइजेस घ्यायचे कलेक्शन आणि एक चांगला मार्जिन तुम्हाला कमवायचा आहे, तर एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करायला तर पहा. इथे केल्यावरतीही तुम्हाला जो प्रॉपरली माहिती समजून येईल. अजून एक कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेली आहे रेडी टू वेअर साडी. हे रेडीमेड ब्लाऊज काय म्हणताय का? आपल्या इथे कसे ज्यांना साडी नेसायला येत नाही ना, ते रेडी टू वेअर म्हणजे तर वन मिनिट साडी म्हणतात त्याला. ती वन मिनिट साडीची झलक पण मी तुम्हाला दाखवून देते. हे पाहू शकता रेडीमेड ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे. सोबत तुम्ही डिझाईनची जर मी गोष्ट करू, हँडवर्कचा कॉन्सेप्टमध्ये एक पार्टीवेअर लुक दिलेला आहे. टोटल मध्ये तुम्हाला जो तो टोन टू टोन तुम्हाला सिक्वेन्सचं काम दिसतोय. सोबत साडीची गोष्ट करू तर साडी तुम्ही पाहू शकता, आपल्याला हे रेडीमेड पल्लू मिळतं. पाहू शकता, मी तुम्हाला पल्लू दाखवून देते. हे आपला पदर आहे ज्याच्यामध्ये आपल्याला रेडीमेड पदर मिळतोय. सोबत तुम्ही पाहू शकता पूर्ण साडीच्या जेवढे पण आपण पदरचा लुक असेल ना, पूर्ण पदरमध्ये तुम्हाला जो आहे अशा प्रकारचा पूर्ण बॉर्डर पॅटर्न मिळणार आहे. आणि त्यासोबत जे साड्याच्या मिऱ्या मी तुम्हाला दाखवून देते, हे पाहू शकता, असं तुम्हाला प्रॉपरली बेल्ट भेटतं आणि आपला हिप अकॉर्डिंग आपण जो आपल्याला इथे टाईट अँड लूज करू शकता. टोटल ह्याचा एक टोटली लुक मी तुम्हाला दाखवून देते, पाहू शकता. हे साड्याच्या मिऱ्या तुम्ही पाहताय, हे साड्याच्या मिऱ्या तुम्हाला दिसतोय तिथे, हे रेडीमेड मिऱ्याज असतात. डायरेक्ट बेल्ट टाईप करून आपल्याला जो आउटर राऊंड करून डायरेक्ट आपल्याला पल्लू टाकले की साडी कम्प्लिटली फाईन होऊन जाते. तर ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अजून डिझाईन पाहायचं असेल तर भेटून जाईल, नक्कीच नक्कीच तुम्हाला भेटून जाईल. त्यासोबत नेक्स्ट कलेक्शन मी आपल्यासाठी आणलेली आहे अजून एक व्हरायटी, हे पाहू शकता. वा, it's amazing packaging तर तुम्ही पाहताय. याच्यामध्ये अजून एक रेडीमेड ब्लाऊजची गोष्ट करू तर अशा प्रकारचे पॅडेड ब्लाऊज, म्हणजे रेडीमेड ब्लाउजेसमध्ये तुम्हाला पॅडेड ब्लाऊज जो आहे तो कंपल्सरी भेटणार आहे. पाहू शकता किती अमेझिंग डिझायनर पीस आहे. त्यासोबतही याच्यामध्ये पल्लू मी तुम्हाला दाखवून देते. पल्लू तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने पल्लू तुम्हाला दिलेला आहे. आणि त्या व्यतिरिक्त इथे छोट्या छोट्या तुम्हाला जे आहे ते छोट्या छोट्या टिकल्यांचं काम तुम्हाला दिसणार आहे. प्रॉपरली तीच साडी राहणार आहे. मिऱ्या तुम्हाला कम्प्लिटली मिळणार आहे. मिऱ्या पाहू शकता, मिऱ्या तुम्हाला मिळणार आहे. हिप बेल्ट तुम्हाला मिळून जाईल. राऊंड अप करून टाकले की तुम्हाला जो साडी कंप्लीट होऊन जाईल. तर याची टोटल हे लायग्रा फॅब्रिकमध्ये साडी जो तुम्हाला मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला पाहिजे अशा पद्धतीने बॉक्स आयटमच्या कलेक्शनमध्ये तरीही तुम्हाला जो व्हरायटी भेटणार आहे, पाहू शकता. हे सुद्धा खूप म्हणजे खूप सुंदर आहे. जॉर्जेट मटेरियल कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला ही साडी साडी भेटून जाईल. त्या व्यतिरिक्त अजून एक पार्टीवेअर साडी आहे जे तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये मिळणार आहे. ही सुद्धा खूप म्हणजे खूप अमेझिंग साडी आहे. आणि या साडीमध्ये जर मी डिझाईन कॉन्सेप्टची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता टोटली आपल्याला जो आहे तो छोट्या छोट्या सिक्वेन्स डायमंड्समध्ये आपल्याला हे काम दिसणार आहे. पाहू शकता सिरोस्की डायमंडचं काम तुम्हाला एक सुंदर पद्धतीने दिलेलं आहे. वेल्वेट फॅब्रिकचा यूज करून जो आहे ते इथे तुम्हाला दिलेला आहे बॉर्डर कॉन्सेप्ट. ब्लाऊजची जर मी गोष्ट करू ना तर ब्लाऊज ही तुम्हाला जो आहे पाहू शकता वेल्वेटचं कॉम्बिनेशन मिळणार आहे, तेही प्युअर ब्लॅकमध्ये. पाहू शकता किती सुंदर मध्ये पॅटर्न तुम्हाला आपण दिलेला आहे, हे पाहू शकता.
तर तुम्ही पाहू शकता याच्यावरती तुम्हाला ब्लॅक कलरचा कॉम्बिनेशनचा जो आहे तुम्हाला सिरोस्की डायमंड सोबत एक मोठापणे तुम्हाला एक रेग्युलर किती ब्युटिफुल याच्यावरती डिझाईन कॉन्सेप्ट दिलेला आहे. जर मित्रांनो कलर्स कॉम्बिनेशन बद्दल नाही तर रेटबद्दल काही इन्क्वायरी घ्यायचं असेल तर स्क्रीनमध्ये नंबर दिलेला आहे, WhatsApp करायला विसरू नका, त्याच्यासोबत तुम्हाला सगळ्या माहिती भेटून जाईल. आणखी एक गोष्ट कसं आहे, आपल्याकडे कलेक्शनची काही कमी नाही आहे, कलेक्शन हवं तर आपल्याला एकशे एक कलेक्शन तर मिळणारच आहे. सोबत जर व्हरायटीमध्ये इंटरेस्टेड असेल अजून वेगळ्या कलेक्शन पाहण्याचा तर काय करायचं, तुम्हाला WhatsAppमध्ये मेसेज करायचा, हा नंबर आपल्याला सेव्ह करणं फार गरजेचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये आणि फोटोजमध्ये तुम्ही इझिली जो आहे घरी बसून कॉल आणि सगळ्या कलेक्शन जो आहे तुम्ही घरी बसून पाहू शकता. बिझनेसमध्ये इंटरेस्टेड असाल तर मित्रांनो एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करा, नाही तर पस्ताव चाल तुम्ही, कारण की बिझनेस करायचा आहे आणि एक चांगला मार्जिन तुम्हाला कमवायचा आहे तर रिअल मॅन्युफॅक्चरशी जुळा, जेणेकरून तुम्हाला एक चांगला मार्जिन तुम्ही कमावू शकता आणि चांगला बिझनेस आपला सेटअप करू शकता. तर मित्रांनो कसं वाटलं कलेक्शन्स मला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा बरं का. मित्रांनो आपण अशा धमाकेदार न्यूज नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.